गेल्या अठरा महिन्यात अठ्ठावीस कोटी दहा लाख ज्येष्ठ नागरिकांनी एसटीचा मोफत प्रवास योजनेचा लाभ घेतला. या प्रवासांची प्रतिपूर्व रक्कम म्हणून शासनाने एक हजार चारशे चव्वेचाळीस कोटी त्रेपन्न लाख रुपये एसटीला अदा केले आहे.
देशाच्या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला जात असतानाच वयाची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केलेल्या ज्येष्ठ नागरिकांना एसटीतून मोफत प्रवास करण्याची योजना राज्य सरकारने जाहीर केली. एसटीने ही योजना सव्वीस ऑगस्ट दोन हजार बावीसपासून राज्यभरात अंमलात आणली. यामुळे राज्य परिवहन महामंडळाच्या कोणत्याही बसमधून ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास करण्याची मुभा मिळाल्याने ज्येष्ठांनी त्याचा चांगला लाभ घेतला. या योजनेमधून मिळालेली प्रवासी संख्या एसटीसाठी लाभदायी ठरली. काही वर्षांपूर्वी maharashtra राज्य मार्ग परिवहन मंडळाकडे अठरा हजार बसेस होत्या. हळू या पंधरा हजारवर आल्या होत्या. त्यातही दररोज दोन ते अडीच हजार बसेस विविध कारणांमुळे रस्त्यावर धावत नाही. प्रत्यक्षात तेरा हजार पाचशे बसेस प्रवाशांच्या सेवेसाठी कार्यरत आहे. महामंडळाच्या बसमधून दररोज पन्नास ते बावन्न लाख प्रवासी वाहतूक करत आहे. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.